नमस्कार, माझं नाव डॉक्टर अमित धर्माधिकारी. माझी बहीण USला राहते आणि तिचं भारतामध्ये एक अकाउंट आहे. गेल्या अनेक महिन्यांपासनं एक व्यक्ती पुण्याहून आम्हाला फोन करते, रिलेशनशिप मॅनेजर आहे मी आणि या तुमच्या बहिणीच्या अकाउंटचं KYC pending आहे, तर ते KYC तुम्ही करून घ्या. मग मी या या वेळेला अवेलेबल असेल, ते KYC करून घ्या. आणि म्हणून आम्ही पण त्या याच्यात होतो की कसं KYC करता येईल म्हणून, कारण ते भारताचे आणि USचे टायमिंग मॅच होत नाही. तर ते KYCचं बरेच प्रकरण गेल्या काही महिन्यापासून सुरू होतं. गेल्या आठवड्यामध्ये अमन सिंग नावाच्या एका व्यक्तीनी फेक मोबाईलवरनं कॉल केला आणि सांगितलं की मी रिलेशनशिप मॅनेजर आहे आणि आपण आता ते KYC पूर्ण करूया. आणि मग त्यांनी एक ते काही प्रोसिजर सांगितली की ही प्रोसिजर फॉलो करा आणि मग तुम्हाला ते KYC करता येईल. आणि ते करताना त्यांनी ते मोबाईल हॅक वगैरे केला. आणि हे झाल्यानंतर जसं आमच्या हे लक्षात आलं की कुठेतरी काहीतरी फ्रॉड्युलंट ॲक्टिव्हिटी होते, कारण तो पैसे डेबिट करायचा प्रयत्न करायला लागला, ते OTP यायला लागले. कुठलाही OTP आम्ही काही शेअर केला नाही, पण जेव्हा आमच्या लक्षात आलं की हे असं काहीतरी होत आहे, तेव्हा आम्ही बँकेला अलर्ट करायचा प्रयत्न केला, कस्टमर केअरला कॉल केला. स्मार्ट लॉक नावाचं एक फीचर असतं जे मोबाईलमध्ये आहे, ते आम्ही स्मार्ट लॉक करून टाकलं. आणि कस्टमर केअरला कॉल केला तर ते म्हणे की ती व्यक्ती जर USमध्ये आहे तर तुम्ही ते अकाउंट इथे भारतामध्ये राहून ब्लॉक करू शकत नाही, त्या व्यक्तींनी कॉल केला पाहिजे. आणि तिला काही ते कस्टमर केअरला USमध्ये बसून कॉल करता येत नव्हता, तर ते ब्लॉक करणं राहून गेलं. पण बहिणीने USमध्ये बसल्यानंतर कस्टमर केअरला काल रात्री मेल केला की माझं अकाउंट जे आहे ते फ्रॉड्युलंट ॲक्टिव्हिटी त्याच्यावरती होते, ते बहुतेक हॅक झालं असेल, तर ते तुम्ही ताबडतोब ब्लॉक करा. हा मेल केल्यानंतर, त्यांना रिक्वेस्ट केल्यानंतर स्मार्ट लॉक वगैरे अप्लाय केला. आम्ही इकडनं प्रयत्न करतो कारण आम्हाला कळतंय की हे कुठल्या दिशेने चाललंय, तरीसुद्धा काहीही त्याला दाद मिळाली नाही, ते अकाउंट ब्लॉक झालं नाही. मग शेवटी भारताच्या मध्ये राहून आम्ही काय करू शकतो, तर आम्ही मग आज त्या ब्रांचमध्ये गेले आणि तिथे गेले असता तिथल्या जे कर्मचारी त्यांना आम्ही रिक्वेस्ट केली की तुम्ही काही करून ते अकाउंट ब्लॉक करा. तर त्या कर्मचाऱ्यांनी आम्हाला हे करून सांगितलं की तुमची बहीण जी आहे ती USमध्ये राहते, तर ते आम्ही ब्लॉक करू शकत नाही. त्यांना आम्ही ते फ्रॉड्युलंट मेसेज दाखवले की बघा, हे पैसे आता इथे डेबिट होऊ शकताय, तर प्लीज तुम्ही काहीतरी आम्हाला हेल्प करा. त्यांनी ते नंबर आमच्याकडनं घेतले की कुठल्या नंबरवरून तुम्हाला कॉल होते, आणि ते नंबर घेतल्यानंतर त्या नंबरला मी बघतो कॉल करून, आणि नंतर म्हणे नाही, त्या नंबरला कॉलच लागत नाही आहे. मी त्या लोकांशी फोनवरती बोललो, म्हटलं प्लीज ते अकाउंट ब्लॉक करू शकता का तुम्ही? तर ते म्हणे की नाही, म्हणे तुम्ही काळजी करायची गरज नाही आहे, जोपर्यंत तुम्ही OTP share करणार नाही तोपर्यंत तुमच्या अकाउंटमधनं काही पैसे डेबिट होणार नाही. हे सांगून बाहेर पडत नाही तोवर 4 लाख रुपये माझ्या बहिणीच्या अकाउंटमधनं एकानंतर एक मेसेज आले की 50-50 हजार असे जवळपास एक 8 वेळा तिच्या अकाउंटमधनं डेबिट झाले. आम्ही ब्रांचमध्ये गेलो. अर्थातच आम्ही चिडलेलो होतो, रागवलेलो होतो, कारण बँकेने आम्हाला दाद दिली नव्हती. तर बँकेमध्ये गेल्यानंतर आम्ही एम्प्लॉईजला विचारलं, ओरडून विचारलं, रागवून विचारलं, तेव्हा ते कुठेतरी जागे झाले. आणि ती जी व्यक्ती, जी मुलगी होती, जिनी आम्हाला सांगितलं की काही होणार नाही, OTP जोपर्यंत तुम्ही शेअर करत नाही आणि आम्ही तुमचं ब्लॉक करू शकणार नाही अकाउंट वगैरे, ती आम्हाला म्हणते की तुम्हीच मूर्ख आहात, कारण तुमच्याकडनं हे सगळं सायबर क्राईम असं घडतं तर तुम्हालाच अक्कल नाही म्हणे, तुम्ही मूर्ख आहात. म्हणजे आम्ही मूर्ख आहोत की तुमच्या अकाउंटमध्ये आम्ही अकाउंट ओपन, तुमच्या बँकेत आम्ही अकाउंट ओपन करतो, तो आम्ही मूर्ख आहोत म्हणून तुमच्या बँकेमध्ये आम्ही सगळे व्यवहार करतो, क्रेडिट कार्ड घेतो, डेबिट कार्ड घेतो. तुम्ही सकाळ, दुपार, संध्याकाळ आम्हाला कॉल करता की क्रेडिट कार्ड घ्या, डेबिट कार्ड घ्या, बँक लोन आहे. आम्ही त्याला अगदी सामंजस्यपणे उत्तर देतो, कधी तुमच्यावर चिडत नाही, रागवत नाही, कारण ते तुमचं नोकरी आहे, तुमचा पेशा आहे म्हणून आम्ही कधी शिव्या देत नाही, कधी ओरडत नाही. तुम्ही दुपार बघत नाही, रात्र बघत नाही, कधीही कॉल करता. आणि त्या बँकेमध्ये गेलेले असताना ते कर्मचारी आम्हाला असे उत्तर देतात. मग त्याच्यानंतर मॅनेजरशी आम्ही भेटलो, तर मॅनेजर मग आम्हाला सांगतो की आपण आता ते बँकेचं अकाउंट फ्रीज करूया, म्हणजे पुढचे तरी पैसे वाचतील. त्या प्रोसेसला त्यांनी जवळपास अर्धा पाऊण एक तास लावला. त्यांनी थोडी आम्हाला, डेप्युटी जे ब्रांच मॅनेजर होते त्यांनी आम्हाला हेल्प केली आणि ते अकाउंट आम्ही ते फ्रीज करायचा प्रयत्न केला. अर्थात ते झालं फ्रीज आणि मग ते त्यांनी ब्लॉक केलं. तोपर्यंत 4 लाख रुपये गेलेले होते. आता ह्या बँकेतनं जे ट्रान्झॅक्शन 4 लाख रुपयाचे झाले आहेत, हे तुम्ही ट्रान्झॅक्शनची जे स्टेटमेंट आहे ती घेऊन तुम्ही जा, हे त्यांनी सांगितलं नाही आम्हाला. तुम्ही आता सायबर क्राईममध्ये जाऊन तुम्ही कंप्लेंट लॉन्च करा हे सांगितलं. मग आम्ही सायबर क्राईममध्ये कंप्लेंट करायला गेले असता आम्हाला विचारलं की ते स्टेटमेंट आणा. मग आम्ही स्टेटमेंट घ्यायला तिकडे गेलो, म्हणजे किती वेळ याच्यामध्ये जातो. तोपर्यंत त्या व्यक्तीच्या अकाउंटमध्ये पैसे गेलेले असतील, त्या व्यक्तीने ते पैसे काढलेले पण असतील. मौल्यवान वेळ हे लोक मूर्खासारखे वाया घालवतात. यांना कुठल्याही प्रकारे प्रोसिजर माहीत नाही की असं झालेलं असताना काय केलं पाहिजे. सगळा वेळ वाया घालवला. आधी हे ट्रान्झॅक्शन्स व्हायच्या आधी सुद्धा हे थांबवू शकले असते अकाउंट ब्लॉक करून. प्रत्येक वेळेला आम्ही 2 दिवस झाले आम्ही अकाउंट ब्लॉक करायचा प्रयत्न करतोय, पण ती व्यक्ती US मध्ये ब्लॉक करू शकत नाही हे सांगून यांनी झिडकारून लावलं. कस्टमर केअरला आम्ही सांगितलं तरी कस्टमर केअरवाल्यांनी सुद्धा कुठल्याही प्रकारे त्या आम्हाला मदत केली नाही किंवा ते अकाउंट ब्लॉक केलं नाही. आता हे 4 लाख रुपये गेलेले आहेत आणि आता हे मिळण्याची काय संभावना आहे? म्हणजे तो व्यक्ती तर ते आपल्याला माहिती आहे की कुठल्या तरी गावातनं, खेड्यातनं हे लोक ते पैसे चे हे सगळे हेराफेरी करतात. एवढी मोठी बँक, यांच्यामध्ये एवढ्या मोठ्या मोठ्या लोक अकाउंट्स आहेत, एवढ्या करोडो लोकांचे अकाउंट्स आहेत, एवढा त्याच्यामध्ये हलगर्जीपणा करतात की अशा फ्रॉड. आणि जेव्हा की सायबर क्राईम हा रोज होतोय, लोकांचे हजारो लाखो रुपये त्या सायबर क्राईममध्ये जात आहेत, तरी सुद्धा बँकेमध्ये काही प्रोटोकॉल्स नाही आहेत. अकाउंट ब्लॉक करणं ही एवढी मोठी प्रोसिजर करून ठेवली आहे की जसं की कोणी त्या अकाउंटमधनं पैसे काढणं त्या फ्रॉड माणसासाठी सोपं आहे, पण ज्या व्यक्तीचं अकाउंट आहे त्या व्यक्तीला ब्लॉक करणं इतकं अवघड करून ठेवलेलं आहे. तर ही लाज वाटण्यासारखी गोष्ट आहे आणि या बँकेला लाज वाटली पाहिजे की हे असे निरर्थक गोष्टी करत बसलेले आहेत. त्यांच्या एम्प्लॉईजला यांनी ट्रेन करून ठेवलेलं नाही आहे.
अर्थात मला तर सगळ्यात जास्त संशय असा वाटतो की ह्यांचे एम्प्लॉईज कुठेतरी यांच्यासोबत मिळालेले आहेत. कारण आम्ही जेव्हा 2 दिवस झाले करतोय तेव्हा एकही ऍक्टिव्हिटी तो व्यक्ती करू शकत नव्हता, पैसे डेबिट होत नव्हते. पण ज्या मोमेंटला आम्ही त्या बँकेत पर्सनली जाऊन आमचा मोबाईल दाखवला, तो फोन नंबर दिला, त्याच्यानंतर यांचं काय संभाषण झालं आणि यांच्यात काय साटलोटं झालं काय माहीत नाही, पण त्याच्यानंतर ताबडतोब ते 4 लाख रुपये पुढच्या काही अर्ध्या एक तासामध्ये आमच्या अकाउंटमध्ये डेबिट झाले. त्यामुळे हा सगळा काय यांचं गुळपीट आहे हे आम्हाला माहीत नाही, पण सामान्य माणूस याच्यामध्ये भरडला जातोय. सामान्य माणसाचे मेहनतीने कमवलेले पैसे याच्यामध्ये हे लोक फ्रॉड हे करून आपल्याकडनं उकळून घेत आहेत. त्यामुळे आपल्याला आता या बँकांवरती किती विश्वास ठेवायचा हे आता आपल्यासाठी एक फार मोठा प्रश्न सामान्य माणसापुढे आहे.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार किरण ढाळे.